नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा विश्व या ॲप्लिकेशनवरती तसेच आपल्या स्पर्धा विश्व या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी अमोल गायके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण बघत आहोत अलंकार. अलंकारामध्ये आपण बघत आहोत अर्थ अलंकार. अर्थ अलंकाराचा आज आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, ज्याचं नाव आहे अनन्वय अलंकार. अनन्वय अलंकार आपण व्याख्येच्या माध्यमातून समजून घेऊ. त्याची व्याख्या आहे, ज्यावेळेस उपमेयाची तुलना दुसऱ्या कशाशीही होऊ शकत नाही. उपमेय म्हणजे मूळ वस्तू, उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना करायची आहे ती वस्तू. अशा कंडिशनमध्ये तुलना होऊ शकत नाही, म्हणून उपमेयाबरोबर केली जाते तेव्हा अनन्वय अलंकार होतो. एखाद्या घटकाची तुलना त्याच्या स्वतःबरोबरच करणे म्हणजेच कोणता अलंकार होय? अनन्वय अलंकार होय. ज्या वाक्यामध्ये तुलना करण्याचा संबंधच येत नाही, तुलना करण्याचा संबंधच येत नाही तो अनन्वय अलंकार असतो. जसं की पहिलं वाक्य दिलं आहे बघा, आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी. म्हणजे ताजमहल एवढ्या जगामध्ये एकच आहे आणि तो त्याच्या सारखाच आहे, असं दुसरा ताजमहल नाही की ज्याच्याशी त्याची तुलना होऊ शकते. झाले बहु होतील बहु आहेतही बहु परंतु यास महा. जसं की आपण म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजे झाले नाही, झाले नाही, होणार नाही, होणारही होऊ शकत नाही. तशी तर सांगितलं बघा, झाले बहुत होतील बहु आहेत बहु परंतु या सम नाही. छत्रपती शिवरायासारखा राजा या जगतामध्ये होणे शक्य नाही, आहे पण नाही, होऊ शकत नाही, असं आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. आई सारखी आईच, आईची माया आईची मायाच असणाऱ्या आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, म्हणून आई सारखी कोण असते? आईच असते. म्हणून या ठिकाणी अनन्वय अलंकार होणार आहे. पुढचं उदाहरण बघा, या दानाशी या दानाहून अन्य उपमान नसे. म्हणजे आता इथं सांगितलेलं आहे या दानाशी या दानाहून अन्य नसे उपमान. आपण म्हणतो अन्नदान सर्व श्रेष्ठ दान असतं, मग त्याची तुलना कोणासारखी होऊ शकत नाही, म्हणजे ते आहे त्याच्यासारखं दुसरं असू शकत नाही. नंतर आमरा खरोखर तुझ्या सम तूच आहे. आमरा म्हणजे काय? एखादं आमराई असेल, बरोबर, आपण म्हणतो थंड हवेचं ठिकाण असेल किंवा आपण एखादी आपल्या आवडतीचा एखादा पदार्थ असेल, आपल्या आवडतीची एखादी व्यक्ती असेल, वस्तू असेल, घटक असेल, आपल्याला त्याच्याशिवाय दुसरं कोणी तुलना करू शकत नाही. म्हणजे तुझ्यासारखं काय आहे? तूच आहे, तेव्हा अनन्वय अलंकार होईल. बालकवी सारखे एकमेव निसर्ग कवी म्हणजे कोण? बालकवी. बालकवी कवी सारखा दुसरा कवी त्याची उपमा तुलना करू शकत नाही, म्हणजेच अनन्वय अलंकार. अर्जुनासारखा वीर अर्जुनच आहे, या जगतावरती अर्जुनासारखा दुसरा वीर होणे नाही, अर्जुनाची तुलना कोणासोबत केल्या जाऊ शकत नाही, म्हणून इथे सांगितलेलं आहे अर्जुनासारखा वीर अर्जुनच. शकुंतलेच्या सौंदर्याचे वर्णन काय करावे?
शकुंतला इतकी सुंदर आहे की तिच्या सौंदर्याचं वर्णन काय करावे की तिच्यासारखी सौंदर्यवती तीच आहे. म्हणजे तिच्यासारखी सौंदर्यवती जगतामध्ये कोणी नाही, तिच्या सौंदर्याची तुलना होऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी अनन्वय अलंकार होईल. पुढे बघा, कृष्णा इतका चतुर, कृष्णा इतका युद्ध कला निपुण, कले निपुण, कृष्णा इतका वेदशास्त्र संपन्न पुरुष म्हणजे केवळ कृष्णच होईल. कृष्णासारखं कोण आहे? कृष्णच आहे. प्रेम करावं तर कृष्णासारखं, म्हणजे आपण बालपण जगावं तर कृष्णासारखं, जवानी जगावं ती कृष्णासारखी, यौवन तारुण्य जगावं तर कृष्णासारखं आपण म्हणतो ना. मग कृष्णासारखं कोण होईल? कृष्णाच होईल. त्याची तुलना कोणाशी केल्या जाऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी अनन्वय अलंकार होईल. पुढं अलंकाराच्या सिरीजमध्ये सहभागी होण्यासाठी 8087548415 या नंबरवरती मला हाय पाठवा, मी ग्रुपला तुम्हाला ॲड करून घेतो. या ठिकाणी आपण थांबू. सर्वांना जय हिंद.